वंचितचा प्रचार चालू असा आहे की आम्ही आमचे सगळे कार्यकर्ते सकाळी सोबत आपल्या भाकरी घेऊन निघत असतो आणि आमच्या भाकरी घेऊन सोबत निघाल्यानंतर आम्ही गावभेटी देतो. मतदारसंघातील मतदारांना आम्ही जाऊन त्यांना भेटतो आम्ही आणि आम्ही आमचं जे भविष्यातलं आम्ही काय करू शकतो याच्याविषयी आम्ही सांगतो. आणि जाताना आम्हाला कुठं जिथं भूक लागती त्यावेळेस आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या घरी किंवा मतदारसंघातील जिथे भूक लागेल तिथं त्या लोकांच्या घरी आम्ही जेवण करतो आणि आमचा असा प्रचार चालू आहे. आमचा कळमनुरी विधानसभा मतदारसंघ हा खूप मागासलेला आहे आणि कळमनुरी विधानसभा क्षेत्रामध्ये शेतीचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे. विकास हा मुद्दा घेऊन आम्ही प्रचाराला लागलेलो आहोत. आमच्या जाहीरनाम्यामध्ये कळमनुरी विधानसभेचा परिपूर्ण विकास कसा होईल याविषयी लिहिलेला आहे. कळमनुरी विधानसभा क्षेत्रातले जे प्रश्न आहेत, मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे शेतीचा. कळमनुरी विधानसभा क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठाले दोन धरण आहेत, इसापूर धरण आणि सिद्धेश्वर धरण. या धरणाचं पाणी सगळं इथलच्या नेत्यांनी नांदेडला नेलेलं आहे आणि इथं आमच्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. त्यामुळं शेतीचं उत्पन्न ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे शेतकरी तसा सदन नाही. त्याचप्रमाणे या कळमनुरी विधानसभा क्षेत्रामध्ये शेतीपूरक उद्योगधंदे पाहिजे तसे नाहीत. आणि आता तुम्ही जर खेडोपाडी जर गेलात तर खेडोपाडी बरेच गाव असे ओस पडलेले आहेत, बऱ्याच वाड्या बरेच तांडे गाव सोडून गेलेले आहेत लोकांना इथे काम नाही. त्याचप्रमाणे शिक्षणाच्या बाबतीत जर बघितलं तर कळमनुरी विधानसभा क्षेत्रामध्ये कुठलंही मेडिकल कॉलेज नाही, पॅरामेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, चांगले ITI नाही, ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काम मिळेल अशा शैक्षणिक संस्था सुद्धा नाहीत. या विषयावर आम्ही काम करणार आहे भविष्यात. कळमनुरी विधानसभामध्ये या दोन संतोषांनी कळमनुरी विधानसभेचं पूर्ण वाटोळ केलेलं आहे. यांनी कळमनुरी विधानसभा 20 वर्ष मागे नेली. स्वर्गीय राजू सातवांनी जो कळमनुरीचा विकास केला होता त्याच्यानंतर यांनी कळमनुरी विधानसभेचा कुठलाही प्रश्न मांडला नाही. जे माजी आमदार संतोषराव टारफे साहेब आहेत यांचं तर बघितलं तर ते स्वतःचं संरक्षण करू शकत नाही. मागच्या 5 वर्षापूर्वी हे सध्याचे संतोषराव बांगर साहेबांनी भर सभेमध्ये संतोष टारफे साहेबांना एवढ्या शिव्या दिल्या होत्या, कुत्र काय काय असे काहीतरी बरेच शब्द वापरले होते आणि त्यांना त्यावेळेस पोलीस स्टेशनला जावं लागलं होतं. म्हणजे आमचे माजी आमदार स्वतःचं संरक्षण करू शकत नाही. आणि संतोषराव बांगर साहेबाचं बघितलं तर ते काय सकाळी रडतात आणि उद्या दुसऱ्या पक्षात जातात आणि त्यांनी 5 वर्षामध्ये व्हिडिओ बनवण्याच्या व्यतिरिक्त कुठलं काम केलेलं नाही. आत्ता दिवाळीच्या काळामध्ये त्यांचा एक व्हिडिओ आला होता, तर एका छोट्या गरीब मुलांना स्वीट भरवताना एक लाडू खाऊ घालतानाचा व्हिडिओ बनवला. त्यांना म्हणजे असं जाण नाही की कशाचा व्हिडिओ बनवायचा. बरेच व्हिडिओ आले की रुग्णालयात जाताना पैसे मोजतात आणि रुग्णालय पेशंट पैसे देतात. त्यापेक्षा त्यांनी कळमनुरी विधानसभेतले जे सरकारी रुग्णालय आहेत त्या रुग्णालयावर चांगलं काम केलं असतं, चांगले डॉक्टर आणले असते, चांगला आयुष्य बनवला असता, इमर्जन्सी सेवा चांगली आणली असती तर खूप चांगलं झालं असतं. त्यांनी मागे पूर आला होता, पुरामध्ये गुडघ्याभर पाण्यामध्ये जाऊन व्हिडिओ बनवले. माझं त्यांना हेच प्रश्न आहे की हा प्रश्न त्यांनी विधानसभेत मांडला का? 5 वर्षामध्ये त्यांनी एकही विधानसभेमध्ये प्रश्न मांडला नाही. फक्त एक प्रश्न मांडला होता आणि त्या प्रश्नामुळं कळमनुरी विधानसभेचं एवढं असं झालं होतं. महाराष्ट्रातून माझे जिथे जिथे मित्र होते त्यांनी सांगितलं की अरे मित्रा, तुझ्या कळमनुरी विधानसभेतून असा वेडा माणूस कसा निवडून दिलाय? हे आमच्या दोन्ही संतोषरावांनी कळमनुरीचं खूप वाटोळं केलेलं आहे. त्यांनी विकासावर विधानसभेमध्ये कुठलाही प्रश्न मांडलेला नाही. कळमनुरी विधानसभेच्या प्रचारासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांची 17 तारखेला कळमनुरी येथे सभा होणार आहे. त्याचप्रमाणे सुजातदादा आंबेडकरांची 14 तारखेला औंढा येथे सभा होणार आहे आणि भीमरावजी आंबेडकर साहेबांची बाळापूर येथे 15 तारखेला सभा होणार आहे. ही या मतदारसंघातली जनता ठरवेल. मी या मतदारसंघातला लहानाचा मोठा झालो. मी या मतदारसंघात शाळा शिकली, वसतिगृहात राहिलो आणि या कॉमन जनतेत राहिलो. मी माझे आदर्श स्वर्गीय विठ्ठलराव नाईक यांच्या पावलावर पाऊल टाकून कळमनुरी विधानसभेमध्ये विकास कसा करेन, कळमनुरी विधानसभेचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर शेती, शिक्षण, आरोग्य या विषयावर काम करणार आहे. आणि हे मुद्दे मी माझ्या मतदारसंघातल्या लोकांना सांगितलेले आहेत आणि माझा मतदारसंघ मला ओळखतो. करोनाचा काळ असो का सध्याचा काळ, करोनाच्या काळामध्ये आमच्या मतदारसंघातल्या या संतोषराव बांगर साहेबांनी 90 लाखाची एफडी मोडली होती आणि मी स्वतः माझा मतदारसंघामध्ये माझ्या दवाखान्यामध्ये बिना मास्कचा मी माझं स्वतःचं घर पण खाली करून रुग्णांना सेवा दिली होती. आणि या संतोषराव बांगर साहेबांनी 90 लाखाच्या एफडीचा एवढा एवढा मोठा इश्यू केला होता. मी त्यांना हाच प्रश्न विचारतो की 90 लाख कुठून आले? मी 2008 पासून प्रॅक्टिस करतो, माझी पत्नी पण डॉक्टर आहे, आम्ही दोघंही डॉक्टर असून सुद्धा मी 10 लाखाची एफडी करू शकत नाही. यांनी 90 लाखाची एफडी मोडली म्हणतात आणि विचारणा केली तर त्यांनी कुठली एफडी मोडली नव्हती. आणि मी माझ्या मतदारसंघामध्ये मागच्या 10 वर्षापासून काम करतोय आणि मतदारसंघातल्या या मतदारांना माहिती आहे की डॉक्टर काय आहे, डॉक्टर काय करू शकतो. त्यामुळे या जनतेनं ठरवलेलं आहे की या दोन संतोषरावांना वापस पाठवायचा आहे.